अलीकडेच राजकारणात एक एक विधान अजितदादांचं फार चर्चेत होतं, <laughs> त्याबद्दल बोललंच गेलं पाहिजे की आर आर आबांनी माझा केसांनी गळा कापला, माझ्या त्या फाईलवरती सही केली, ह्या सगळ्या घडामोडी तेव्हा तुम्ही होतात, म्हणजे काय काय घडलं होतं तेव्हा?
ही दुर्दैवी फार एपिसोड होता, अध्याय होता.
हं.
एक गैरसमज झाला की मी अजित पवारांच्या विरोधामध्ये चौकशी लावली, अँटी करप्शनकडं फाईल दिली आणि त्यांना त्रास दिला.
हं.
हे ही खोटं होतं, मी नव्हतं काय केलं. मी एक होलं की अजितदादांच्या दोन हजार अकरा साली त्यांच्या सहीनी प्रकाशित केलेला महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आजही आहे, वेबसाईटवर उपलब्ध आहे.
हं.
त्यामध्ये स्वतः त्यांच्या सहीने त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सत्तर हजार कोटी रुपये खर्च झाले दोन हजार ते दोन हजार दहापर्यंत.
हं.
सत्तर हजार कोटी आला आकडा अजित पवारांच्या सहीने आलेला आकडा आहे की सत्तर हजार कोटी खर्च झाले. आणि त्यांनी पुढं म्हटलं की त्यामध्ये महाराष्ट्राचं सिंचन हे अठरा टक्क्यावरून अठरा पूर्णांक एक टक्के झालं.
हं. हं. हं.
आता मी इंजिनियर आहे, तर एवढं गणित मलाही कळतं की सत्तर हजार कोटी तुम्ही दहा वर्षात खर्च केले आणि सिंचनामध्ये काहीच वाढ झाली नाही.
हं.
आणि हे बोगस कोणतरी मोगम बोलते असं नाही, अजित पवारांच्या सहीचा अहवाल, आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार अकरा. मला स्वाभाविक, मी नवीन आलो होतो, मी म्हटलं हे काय चाललं आहे, असं कसं होईल, इतका खर्च कुठे गेला, मग काय झाला.
हं.
मी कधीही माझ्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये सिंचन घोटाळा हा शब्द वापरला आहे. सिंचनामध्ये चाललं आहे ते काय चाललेलं आहे सांगा म्हणून व्हाईट पेपर. तर व्हाईट पेपरचा अर्थ आहे की ते काही लोकांना कळला नाही.
हं.
व्हाईट पेपर हे अधिकृत शासनानं जनतेला सादर केलेला वस्तुस्थिती अहवाल असतो, ती काही चौकशी नसते. जर मला चौकशी करायची असती तर मी अँटी करप्शन ब्युरोकडे केस दिली असती की याची चौकशी करा म्हणून. तसं काही नव्हतं, फक्त या ज्या चुका झाल्या आहेत त्या पुन्हा होऊ नयेत एवढाच उद्देश होता.
हं.
पण त्याचा गैरसमज झाला.
अच्छा.
आणि जेव्हा एक एके दिवशी मी वर्तमानपत्रात वाचलं की उपमुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध अँटी करप्शनकडं ओपन इन्क्वायरीची शिफारस महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. महाराष्ट्र सरकार म्हणजे कोण? मी किंवा गृहमंत्री.
हं.
मला माहितीच नाही.
हं.
आणि मी विचारलं तर मला कळलं की गृहमंत्र्यांच्या लेवलला हे झालेलं आहे.
हं.
आता हे अजित पवारांना पटलं नाही, त्यांना म्हटलं मीच काहीतरी लावले मागं. कारण समज असा होता की दिल्लीहून मला पाठवले तर फक्त राष्ट्रवादी काँग्रेसला संपवण्याकरता पाठवला, दुर्दैवी गैरसमज होता, असं काही नव्हतं.
हं. हं. हं.
तुम्ही राज्याच्या हिताकरता एक अहवाल सादर करा म्हणून सांगितलं होतं. आणि जेव्हा वस्तुस्थिती देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सही दाखवली की यात पृथ्वीराज चव्हाणचा काही रोल नाही आहे, गृहमंत्र्यांच्या पातळीवरच हा इन्क्वायरी आदेशित झालेली आहे, त्यामुळे त्यांनी तो क केसानं गळा कापला असा काहीतरी शब्दप्रयोग वापरला.
हं. गळा कापला. हं.
म्हणजे त्यांना अपेक्षा नव्हती की आपल्याच पक्षातला नेता आपल्या विरुद्ध अशी कारवाई करेल.
हं.
आता हे सगळं झालं असताना मला दुःख एवढंच होतं की तुम्ही माझं सरकार पाडलं.
माझा काही त्यात दोष होता का? मी चांगल्या उद्देशाने केलं होतं, पण माझं सरकार पाडलं. आणि अजित पवारांनी सरकार पाडल्यामुळं पहिल्यांदा राजभवनामध्ये भाजपचे अधिकारी येऊन राज्य करू लागले. महाराष्ट्रामध्ये भाजपच्या शासनाची सुरुवात ऑक्टोबर दोन हजार चौदामध्ये अजित पवारांच्या सरकार पाडण्याच्या निर्णयामुळे झाली.